बुलढाणा जिल्ह्यात पावसानं कहर केलाय. खामगाव तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यानं शेत शिवारांमध्ये पाणीच पाणी साचलंय. नदी नाले दुथडी भरून वाहू लागल्याने अनेक गावातील घरांमध्ये पाणी देखील शिरलंय. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. खामगाव शहरात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं बोर्डी नदी दुथडी भरून वाहत आहे. खामगाव शहरातील फरशी येथील पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. यामुळं खामगाव शहरासह ग्रामीण भागातील जनजीवन विस्कळीत झालंय. बुलढाण्यातील गारडगावला पुराच्या पाण्यानं वेढलं होतं. शेतात गेलेले बाप लेक पुराच्या पाण्यात अडकले तेव्हा त्यांना प्रशासनानं बाहेर काढलं. बुलढाणा जिल्ह्यात रात्रभर मुसळधार पाऊस कोसळत असल्यानं खामगाव तालुक्यातील अनेक गावात पाणी शिरलं. नागापूर गावाला पूर्णपणे पाण्यानं घेरलं असून स्थानिक नागरिक भयभीत झालेत. खामगावात अवघ्या काही तासात सहासष्ट मिलीमीटर म्हणजे सुमारे तीन इंच पाऊस झालाय.